अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठीमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आत्ताच आपल्या घरी गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे आणि प्रत्येकाला ओढ लागलेली आहे ती गौरी आगमनाची. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद महिन्यामध्ये गौरींचे पूजन करत असतात. तीन दिवस साजरा केला जाणाऱ्या या पूजेमध्ये भाद्रपद शुक्ल पक्षाच्या षष्टीला ज्येष्ठा गौरींचे आवाहन केले जाते. दुसऱ्या दिवशी पूजन व नैवेद्य तसेच तिसऱ्या दिवशी विसर्जन करतात. पौराणिक कथेनुसार असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया आपले सौभाग्य अक्षय करण्यासाठी गौरीला शरण गेल्या, तिची प्रार्थना केली. तेव्हा श्री गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार करून पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केले. अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी स्त्रिया ज्येष्ठा गौरी हे व्रत करत असतात. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला म्हणजे सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे. सध्या संपूर्ण राज्यभरामध्ये गणेशोत्सवाचा उत्साह अगदी ओसंडून वाहत आहे. बाप्पांच्या आगमनासह महिलांमध्ये गौराईच्या आगमनाचीही उत्साह महिलांमध्ये पाहायला मिळतो. तसेच दहा सप्टेंबर रोजी गौराईचे आगमन होणार आहे. यंदा मंगळवारी दहा सप्टेंबर रोजी गौराईचे आवाहन केले जाईल, तर बुधवारी अकरा सप्टेंबर रोजी गौराईचे पूजन केले जाईल. तसेच गुरुवारी बारा सप्टेंबर रोजी गौराई आणि गणपतीचे विसर्जन होईल. गौरी आवाहन शुभ मुहूर्त, ज्येष्ठ गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त बघा, दहा सप्टेंबर रोजी सूर्योदयापासून ते संध्याकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांपासून असणार आहे. राहुकाळ दुपारी तीन ते दुपारी चार वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर अनुराधा नक्षत्राचा प्रारंभ हा नऊ सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून चार मिनिटांपासून आहे आणि अनुराधा नक्षत्राची समाप्ती ही दहा सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजून तीन मिनिटांपर्यंत असणार आहे. भाद्रपदामध्ये शुक्ल पक्षातील अनुराधा नक्षत्रावरती गौराईचे आगमन होत असते. त्या नक्षत्रावरती तिची पूजा करत असतात आणि मूळ नक्षत्रावरती तिचे विसर्जन करतात. तर हा उत्सव तीन दिवसांचा असतो. ज्येष्ठा गौरीच्या आवाहनाच्या वेळी दोन गौरी बसवण्याची प्रथा काही ठिकाणी असते. त्यामधील एक गौरी घरातच असते तर तीच लक्ष्मी होय. एक गौरी बाहेरून आणली जाते, तीच ज्येष्ठा गौरी होय. पण ती घरात येताना रांगोळीने आठ पावले काढून त्यावरील प्रत्येक पावलावरती ती थोडी थोडी थांबून तिच्या विविध प्रकारांचा उल्लेख होतो. त्यात आद्यलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, सौभाग्यलक्ष्मी, अमृतलक्ष्मी, कामलक्ष्मी, सत्यलक्ष्मी, भोगलक्ष्मी व योगलक्ष्मी अशा अष्टलक्ष्मींचा समावेश होतो. या आठ पावलांवरती स्त्रिया आपल्या गरजेनुसार गाई, वासरे, धनधान्य, अलंकार, पुत्रपौत्र, दीर्घायुष्य, धंद्यामधील प्रगती, विद्यार्थ्याच्या अभ्यासांमधील प्रगती, यश आणि कामनांचा उल्लेख करत असतात. त्यावेळी दोन स्त्रियांमध्ये पुढील प्रमाणे संवाद घडतात. गौरी आली गौरी आली, कशाच्या पावली आली, धनधान्याच्या पावली आली. गौरी आली गौरी आली, कशाच्या पावली आली, ज्ञानविज्ञानाचे ठसे घेऊन आली. असे संवाद वाढतच करत नाहीत. गौरीला पूर्ण घरामध्ये तिजोरी, वैभव, पशुधन दाखवतात आणि समृद्धीमध्ये वाढ होऊ दे असे सांगत असतात. आपल्याकडे गौरी आवाहन करण्याच्या विविध पद्धती प्रचलित आहेत. काही जण चांदीच्या, पितळेच्या व मातीच्या मुखवट्यांची, तर काही जण सुगडावरती सुद्धा, काही जणी मूर्तीवर, तर काही जणी वाहत्या पाण्याशेजारील खड्यांवरती गौराईचे आवाहन करत असतात. त्यानंतर तिची यथा योग्य पूजा करत असतात. हळदी कुंकू, आघाडा, दुर्वा, फुले, कापसाची वस्त्रे अर्पण करत असतात. पहिल्या दिवशी शेपूची भाजी, म्हणजे पहिल्या दिवशी साध्या भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर बघा दुसऱ्या दिवशी पुरणपोळी, त्याचबरोबर तिसऱ्या दिवशी गवला गव्हाची खीर, कानवले, दहीभात हा नैवेद्य दाखवला जातो. इतर स्वयंपाकसुद्धा असतोच. आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्येष्ठा गौरीच्या आवाहनाला खूप महत्त्व आहे. महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध उत्सवांपैकी हा एक आहे. या शुभ दिवशी मराठी स्त्रिया उपवास करत असतात आणि गौरी देवीची प्रार्थना करत असतात. घराच्या अंगणातून आपल्याला गौरी घरामध्ये घ्यायच्या आहेत तर सर्वप्रथम त्यांची आपल्याला विधिवत पूजा करायची असते आणि स्वागत करायचं असतं. हळदी कुंकू लावायचं असतं. आपल्याला बघा काही ठिकाणी एका ताटामध्ये घेतले जातात, काही ठिकाणी एका सुपामध्ये सुद्धा घेतले जातात. आमच्याकडे सुपामध्ये घेण्याची पद्धत आहे. तुम्ही तुमच्या भागानुसार कसे घेतात त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आणि त्या ताटामध्ये बघा काही जण गहू पसरतात, काही जण तांदूळ पसरतात. तिथे तुम्ही तुम्हाला दिसतच असेल की आमच्याकडे गहू ठेवतो आम्ही ते, त्यामुळे त्याच्यामध्ये ते पसरून ते घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला गौराईचे मुखवटे जे आहेत ते त्याच्यावरती ठेवायचे आहेत. आणि त्याच्यावरती तुम्हाला गौराईच्या डोक्यावरती आपल्याला अशा पद्धतीने बघा एक कपडासुद्धा ठेवायचा आहे. एक सोन्याचा दागिनासुद्धा तुम्हाला या ठिकाणी ठेवायचा आहे. आणि तिची ज गौराईच्या पुढे गौरा दोन विडेसुद्धा आपल्याला ठेवायचे असतात. त्यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचे आहेत आणि ते त्याचबरोबर खारी, खोबरं, सुपारी हे सर्व साहित्य, विड्याचं साहित्य जे आहे ते आपल्याला गौराईपुढे ठेवायचं आहे. त्यानंतर गौराईचे जे पिलवंड असतात ते पिलवंडसुद्धा इथे ठेवलेलं आहे ताटामध्ये, तुम्ही पाहिलंच असेल. त्यानंतर बघा तुम्हाला जर त्या ह्याच्यामध्ये जागा नसेल तर त्यासाठी तुम्ही दुसऱ्या एका ताटामध्ये सुद्धा घेऊन त्याच्यामध्ये गौराईंची जी पिलवंड, ज्याला आपण गौराईंचे बाळ म्हणतो, एक मुलगा आणि मुलगी असतात, ते तुम्हाला ठेवून द्यायचे. ते ठेवताना सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये तांदूळ, गहू हे यापैकी काही तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यावरती बाळांचे मुखवटे तुम्ही ठेवू शकता. तर बघा प्रत्येक भागांमध्ये गौराई आतमध्ये घेण्याची वेगवेगळ्या पद्धती किंवा पूजनाच्या सुद्धा वेगवेगळ्या पद्धती प्रचलित आहेत. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशा पद्धतीने तुम्ही गौराईंचं पूजन करू शकता. बघा सकाळी सर्व आवरून झाल्यानंतर आपल्याला घराची स्वच्छता करायची आहे.
पारंपरिक कपडे घालायचे आहेत. त्याचबरोबर घर फुलांनी आणि आंब्याच्या पानांनी तोरण बांधून सजवायचं आहे. प्रवेशद्वारावरती आपल्याला रांगोळी काढायची आहे. घरातील शेजारील पाजारील आपल्याला सर्व बायकांना बोलवायचं आहे. गौराईच्या स्वागतासाठी अशी तयारी करायची आहे. तर सर्वांनी गौराईला हळदी कुंकू वाहायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातील सुवासिनी स्त्रीने गौराई हातात घेऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करायचा आहे. गरम आणि थंड पाणी पायावरती घालायचं आहे. ज्या महिलेने गौरी हातामध्ये घेतलेले आहेत तर तिचे आपल्याला पहिल्यांदा पाय धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर तिच्या पायाला हळदी कुंकू आपल्याला लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्याला बघा दीप धूप ओवाळून टाकायचं आहे आणि गौराईचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर बघा दुसरं मी सांगितलं की तुम्हाला तुमच्या भागानुसार कसेही ठेवू शकता. आमच्याकडे एका सुपामध्येच घेतलेला आहे, कारण सूप मोठा आहे त्यामुळे आम्ही इथे सुपामध्ये एकत्रच ठेवलेला आहे. त्यामुळे जी गौराईची बाळं घेतलेली आहेत त्या बाळांना सुद्धा तुम्हाला धूप दीपाने ओवाळून घ्यायचं आहे. तर गौरी बघा आपल्याला एक गौरीवरून आणि तिच्या पिलवंडावरून आहे ना एक घास म्हणजेच भाकरीचा तुकडा असतो, त्याला थोडंसं तेल आणि काळं लावून जसं आपण पाहुणे न घरी आल्यानंतर किंवा एखादं बाळ बाहेरून आल्यानंतर आपण दृष्ट काढत असतो त्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी गौराईंची दृष्ट जी आहे ती काढायची आहे आणि तो घास जो आहे तो उतरून काढायचा आहे आणि बाहेर फेकून द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला गौराईचं स्वागत जे आहे ते आपल्या घरामध्ये करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये कुंकवाचं पाणीसुद्धा या ठिकाणी करायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने माता लक्ष्मीचे पावलं आपल्याला उमटवायची आहेत आणि त्या पावलांवरती आपल्याला मुखवटे एका पावलावरती एकदा असे ठेवत आपल्याला घरामध्ये आणायचे आहेत. दुसऱ्या महिलेने आपण जे काही गौराईंचे हे ठेवलेले आहेत, पिलवंड ठेवलेले ताटामध्ये किंवा सुपामध्ये, ती सुद्धा सोबत घ्यायची आहेत आणि त्याबरोबरच बघा आपल्याला आपल्या घरामध्ये प्रवेश करायचा आहे. घराच्या उंबरठ्यावरती आपल्याला धान्याने भरलेलं माप ठेवायचं आहे आणि ते गौरीबरोबर आपण ते माप ओलांडणार आहे ओलांडायचं आहे आणि घरामध्ये प्रवेश करायचा आहे. गौराईला बघा घरातील माहेरवाशिणींचे स्थान देण्यात येते. त्यामुळे ज्यावेळेस आवाहन करणे म्हणजेच गौरीला आणण्यापासून तिचा पाहुणचार केला जातो. वाजत गाजत गौराईला आपल्या घरामध्ये आणलं जातं. माहेरवाशिणीच्या हातूनच गौरीची स्थापना होते. तर बघा तिला साडी नेसवली जाते, तिला नटवलं जातं आणि घरातील माहेरवाशिणींच्या हातूनच तिचे आवाहन सुद्धा करण्यात येते. कोकणातील काही भागांमध्ये नववधूंसाठी गौरी पूजनामध्ये वंसा ही एक महत्त्वाची परंपरा आहे. गौरी आवाहनाच्या दिवशी सोळा अंक हा शुभ मानण्यात येतो, म्हणूनच या दिवशी सोळा सुवासिनींना बोलावलं जातं, त्यांची पूजा करण्यात येते. सोळा शृंगाराच्या वस्तूंचं सुद्धा साहित्य या ठिकाणी वाटप केलं जातं. याशिवाय सोळा फळे, सोळा मिठाई, त्यानंतर सोळा नैवेद्य ज्येष्ठा गौरींसाठी दाखवण्यात येतो. घरात गौराईला आणत असताना तिच्यासह तिच्या जे बाजूच्या व्यक्ती असतात त्यांनी घंटा वाजवावी किंवा एकानं घंटानाद करावा किंवा ताट वाजवावी, आवाज करत एका ताटावरती चमच्याने वाजवत घरात गौरी आणायची असते. शांतपणे घरात गौरी आणू नये असे म्हटले जाते. गौराईचे अगदी वाजत गाजत या ठिकाणी स्वागत केले जाते. त्यानंतर बघा, गौराईची स्थापना करण्यापूर्वी घरातील सुखसमृद्धीची जागा, स्वयंपाकाची जागा आणि संपूर्ण घर गौराईंना दाखवून मगच त्यांची स्थापना या तुम्हाला करायची आहे. तर पावलं उमटवत असताना प्रत्येक पावलावरती गौराई आपल्याला टेकवायची आहे. तर ज्या महिलेने गौराई हातामध्ये घेतलेली आहे तिने इतर महिलांना विचारायचं आहे, आली आली गौरी कशाच्या पावली आली? तर सर्वांनी उत्तर द्यायचं आहे, आली आली गौराई आली वा गाई वासरांच्या पावली आली. त्यानंतर आली आली गौराई धनधान्यांच्या पावली आली. आली गौराई आली पुत्र पौत्रांच्या पावली आली. आली आली गौराई आली दीर्घायुष्याच्या पावली गौराई आली. गौरी आली कशाच्या पावली आली, गौरी ज्ञानविज्ञानाचे ठसे घेऊन आली. असे संवाद साधत गौराईला पूर्ण घरभर तिजोरी, वैभव, पशुधन हे दाखवायचं आहे आणि समृद्धीमध्ये वाढ होऊ दे आमच्या, अशी गौराईला प्रार्थना करायची आहे. बघा, आपल्याकडे गौराई आवाहन करण्याच्या विविध पद्धती ह्या प्रचलित आहे, मी तुम्हाला सांगितलेच आहे. काही जणांकडे चांदीच्या, पितळेच्या, तर काही जणांकडे मातीच्या, शाडू मातीच्या असतात. त्यानंतर काही जण सुगड, जे आपण संक्रांतीच्या सुगड पुसतो त्याच्यामध्ये धान्य भरून त्याच्यावरती पान सुपारी ठेवून त्याच्यावरती गौराईंचं पूजन केलं जातं. तर काही आणि काही जण बघा जे नदीतले खडे असतात त्या खड्यांवरती सुद्धा गौराईचे पूजन करण्याची बऱ्याच ठिकाणी प्रथा आहे. त्यानंतर गणप गौराईची विधिवत पूजा करून हळद, कुंकू, आघाडा, दुर्वा, कापसाची वस्त्रे, फुले अर्पण करायची असतात. पहिल्या दिवशी साध्या भाज्या भाकऱ्यांचा नैवेद्य असतो. दुसऱ्या दिवशी पुरणपोळी असते. तिसऱ्या दिवशी गव्हाची खीर, त्यानंतर कानवले, दही भात असा नैवेद्य जो आहे तो गौराईला अर्पण केला जातो. त्यानंतर आपल्याला गौराईला संपूर्ण घरभर फिरून झाल्यानंतर ज्या ठिकाणी आपण गणपती बाप्पांना बसवलेला आहे तिथे ग गौरी आपल्याला ठेवायच्या आहेत. त्यानंतर विधिवत गौरीची आपल्याला पूजा करून धूप दीप दाखवून गौराईला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर बघा, मुखवट्यांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर मुखवटे आपल्याला बघा काय करायचं आहे की ठेवायचे आहेत आणि गौरी स्थापन करताना घरातील सर्वांना उदंड आयुष्य मिळो, आमच्या घरामध्ये कायम सुख, समृद्धी, वृद्धी आणि ऐश्वर्यानंद अशी आपल्याला गौराईकडे प्रार्थना करायची आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी गौराई आणल्या जातात आणि गौरी आणण्याच्या वेगवेगळ्या सुद्धा पद्धती प्रचलित आहेत, हे मी तुम्हाला सांगितलेच आहे. काही ठिकाणी मी तुम्हाला सांगितलंच की विहिरीवरती किंवा नदीकाठी जे काही जा असतात त्या ठिकाणी जाऊन पाच, सात, अकरा खडे आणण्याची पद्धत आहे, ज्याला खड्यांच्या गौरी असं सुद्धा म्हटलं जातं. महाराष्ट्रांमध्ये काही ठिकाणी पाच मडक्यांची उतरंडी करण्यात येते आणि त्यावरती गौराईंचे मुखवटे बसवले जातात. तर काही ठिकाणी दोन कळशामध्ये गहू किंवा तांदूळ भरून त्यावरती मुखवटे बसवण्याची सुद्धा पद्धत आहे. काही ठिकाणी नुसत्याच गहू तांदळाच्या राशी म्हणून गौराईची पूजा करण्याची सुद्धा पद्धत आहे. प्रत्येक प्रांत प्रांतानुसार गौरी आणण्याची पद्धत ही वेगवेगळी दिसते. काही ठिकाणी बघा लोक तेरड्याची पाने एकत्र बांधून त्यांची प्रतिमा बनवतात व तिच्यावरती मातीचा मुखवटा चढवतात. नंतर त्या मूर्तीला साडी, दागदागिने घालून सजवले जाते. पहिल्या दिवशी संध्याकाळी गौराईला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवतात. त्यानंतर ग गौराईला ना नैवेद्यासाठी शेपूची भाजी, भाकरी, मेथीची भाजी म्हणजे असं अगदी सात्विक जेवण गौराईला पहिल्या दिवशी दाखवलं जातं. त्यानंतर बघा गौराईला त्यांची पूर्ण तयारी नैवेद्य वगैरे दाखवायची असते ना, ती आधीच करून ठेवावी लागते. त्याच रात्री गौराईला बघा जागवण्याचा सुद्धा कार्यक्रम होत असतो. यावेळी महिलांकडून विविध गौराईचे गाणे गाऊन पारंपरिक पद्धतीने नृत्यसुद्धा यावेळेस केले जाते. अलीकडे प प्रथा ही जी आहे ती काळानुसार हळूहळू कमी होत आहे. मात्र खेडेगावांमध्ये याचे प्रमाण जसेच्या तसे तुम्हाला पाहायला मिळेल. गौराईच्या आगमनाने गणेशोत्सवाचा आनंद आणखीनच द्विगुणित होतो असे मानले जाते. असे मानले जाते म्हणण्यापेक्षा प्रत्येकाच्या घरामध्ये बघा गौरी आणि गणपती आल्यानंतर आनंद किती अगदी ओसंडून वाहत असतो. त्यानंतर गौराईची विधिवत पूजा होते. सकाळी गौराईची महालक्ष्मीची पूजा आरती करून केलेल्या फराळाचा म्हणजेच रव्याचा लाडू, बेसन लाडू, करंजी, शेव, चकली इत्यादींचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर संध्याकाळी आरती करून पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाची आंबील, आंबाड्याची भाजी, सोळा भाज्यांची एकत्रित भाजी, दिवे फळ वगैरे पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. आमच्याकडे लातूरकडच्या भागामध्ये सोळा प्रकारच्या भाज्यांना खूप महत्त्व दिलं जातं आणि गौराईंच्या पूजेमध्ये सोळा हा अंक खूप महत्त्वाचा आहे, हे मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलंच आहे. त्यानंतर बघा नैवेद्यामध्ये शेंगदाणा, डाळीची चटणी, पंचामृत, पडवळ घालून केलेली ताकाची कढी, कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारची भजे, पापड, लोणचे इत्यादी केलेले जातात. त्यानंतर सर्व पदार्थांच्या पदा पदार्थ जे आहेत ना ते केळीच्या पानांवरती ठेवून हे केले जातात. आणि काही ठिकाणी बघा सायंकाळी महिलांचा हळदी कुंकवाचा सुद्धा कार्यक्रम केला जातो आणि आलेल्या महिलांना आदरपूर्वक त्यांचे स्वागत करण्याची पद्धत आपल्याकडे आहे. त्यामुळे आलेल्या बायकांचे खण नारळाची सुद्धा आपल्याला ओटी भरायची शकतो. गौराईची सुद्धा या ठिकाणी आपल्याला ओटी भरायची आहे. आणि तिसराच दिवस जो आहे तो हा विसर्जनाचा दिवस असतो. तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावरती आपल्याला गौराईचे महालक्ष्मीचे विसर्जन करायचं असतं. त्या दिवशी सकाळी सुताच्या गाठी घेतल्या जातात. त्या सुताच्या गाठींना हळदी कुंकू, सुकामेवा, बेलफळ, फुले, झेंडूची पाने, काशीफळाची फुलं, रेशमी धागा असे एक एक जिन्नस घालून गाठी पाडतात. यामध्ये रेशमी सूत, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल, त्यानंतर सुपारी, खारीक हे सर्व महत्त्वाच्या वस्तू घेतल्या जातात. त्यानंतर बघा महालक्ष्मीची पूजा आणि आरती करायची असतं आणि गोड शेवयाची खीर, उडीद डाळीचं भाजलेले पापड यांचा नैवेद्य दाखवलं जातं. या तिसऱ्या दिवशी महालक्ष्मीच्या चेहऱ्यावरती बघा एक प्रकारची उदासीनता दिसून येते. गौराईची पूजा आरती करून पुढील वर्षी येण्याचे आमंत्रण गौराईला दिलं जातं आणि त्यांचा निरोप घेतला जातो आणि त्यांचे विसर्जन जे आहे ते केले जाते. धातूच्या किंवा कायमस्वरूपाच्या मूर्ती असतील तर त्यांचे विसर्जन करत नाहीत. गौरीचे पाण्यात विसर्जन केल्यावर परत येताना थोडी वाळू घरी आणून ती सर्व घरभर व परसातल्या झाडांवरती थोडी थोडी टाकायची असते आणि त्यायोगे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल आणि झाडं आपले जे आहे ते सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
या तीन दिवसांमध्ये आपल्याला गौराईची छान अशी पूजा करायची असते. आणि बघा, अशा पद्धतीने आपल्याला गौराईचं आगमन जे आहे ते आपल्या घरी गौराईचं पूजन, आगमन, विसर्जन हा सर्व तीन दिवसांचा सोहळा ना अगदी उत्साहाने पार पाडायचा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या स्वामी मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे जेणेकरून यापुढे जे काही नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.